नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या 28 मार्चच्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की इकडे रमाला नीलने बांधून ठेवलेलं असतं आणि रमा ही म्हणत असते की बाप्पा, आता मला तू काहीतरी मार्ग दाखव, मला यांच्याकडे जायचं आहे. असं इकडे आपण पाहतो की रमा ही गणपती बाप्पाला प्रार्थना करत असते. तेवढ्यातच आपल्याला तिकडे पाहायला मिळतं की समोरच लावलेला काचची जी खिडकी ही फुटते आणि तिथे माहीची एंट्री झालेली आहे. मित्रांनो, आपण पाहतो की तिकडे माही एंटर झाल्याच्या नंतर रमा तिच्याकडे बघत असते. रमाला वाटत असतं ही नेमकं कोण आहे. आणि जेव्हा आपण पाहतो की माही चेहऱ्यावरचा स्कार्फ काढते तेव्हा रमा म्हणते ही कोण आहे माझ्यासारखी सेम दिसणारी. तेवढ्यात लगेच आपण इकडे पाहतो की माही ही रमाला म्हणते की माही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत रमाला काहीच होणार नाही. आणि आता माहीने भन्नाट प्रकारे एंट्री घेऊन येथे रमाला वाचवलेलं आहे. मित्रांनो, काय वाटतं मित्रांनो, रमासमोर आता माहीचा उलगडा होणार आहे आणि आता अक्षयकडे रमा ही पुन्हा जाते की नाही बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला असेच मुरंबाचे प्रोमोज पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.